बातमी जतमधून. येळवीत शनिवारी बाळूमामांचा भंडारा उत्सव. हभप तुकाराम बाबा महाराज, मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन, भव्य पालखी सोहळ्याचेही आयोजन. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांचा आदमापूर येथील भंडारा उत्सव पडताच येणाऱ्या अमावस्येला म्हणजे 29 मार्च रोजी जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने येळवीतील श्री संत बाळूमामा मंदिरात भव्य भंडारा उत्सव पार पडणार आहे. येळवी येथे बाळूमामांच्या भक्तांच्या सहकार्याने श्री संत बाळूमामांचे भव्य मंदिर उभारण्यात आले आहे. संपूर्ण मंदिर हे ब्रह्मकमळात आहे. श्रीच्या मनमोहक मूर्त्या तसेच 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या नागेश्वराचे शिखर मंदिरावर उभारण्यात आले आहे. येथे दरवर्षी बाळूमामांचा जन्मोत्सव, पुण्यतिथी, भंडारा उत्सव, आषाढी कार्तिकी एकादशी, महाशिवरात्री, गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. नित्य नियमाने सकाळी व संध्याकाळी 7 वाजता मंदिरात आरती होते. दर रविवारी कन्या व आंबीलचा प्रसाद तर दर अमावस्येला महाप्रसादाचे नियोजन भक्त मंडळीकडून केले जाते. मंदिराच्या वतीने विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. यंदाचे भंडार उत्सवाचे हे दुसरे वर्ष आहे. शनिवारी 29 मार्च रोजी भंडारा उत्सवानिमित्त पहाटे 5 वाजता श्रीसह महाभिषेक, सकाळी 7ला नित्य आरती, संध्याकाळी 6 वाजता श्रीच्या पालखीचे मदनेवस्तीवरून आगमन, 7 वाजता बाळूमामांच्या चरित्र कथेवर अप्रतिम संगीत कीर्तन करणारे प्रसिद्ध कीर्तनकार मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन होणार आहे. या सर्व कार्यक्रमात चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हभप तुकाराम बाबा महाराज यांचे दिव्य सानिध्य लाभणार आहे. येळवी येथे होणाऱ्या बाळूमामांच्या भंडारा उत्सवास भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.